ए भाई जरा देख के चलो, आगे ही नहीं पीछे भी, दाएं ही नहीं बाएं भी, ऊपर ही नहीं नीचे भी. ए भाई।
ही गोष्ट आहे एकोणीसशे एक्कावन्न बावन्न काळातली. त्या काळी सहसा पुरुषांकडून गाडी शिकण्यासाठी महिला तयार नसत. त्यामुळे मग त्यांना गाडी शिकवण्यासाठी म्हणून कैलासवासी सुधा आपटे यांनी स्वतः गाडी शिकून इतर महिलांना गाडी शिकवायला सुरुवात केली. त्यावेळेला सुधाताईंनी ट्रकचं लायसन्स काढलं होतं. ते लायसन्स काढताना एक गमतीशीर प्रसंग घडला. झालं असं की ट्रक लायसन्सच्या परमनंट टेस्टसाठी सगळ्यांचे फॉर्म इन्स्पेक्टर साहेबांकडे जमा केले गेले. त्यामध्ये सुधा आपटे यांचा फॉर्म होता. ते पाहून नजर चुकीने हा फॉर्म आला असं समजून साहेबांनी तो फॉर्म बाहेर काढला आणि वासुदेव आपटे यांना बोलावून घेतलं आणि असं सांगितलं. यावरती वासुदेव आपट्यांनी ती महिलाच ट्रक चालवणार आहे हे सांगूनही त्यांचा लवकर विश्वास बसेना. शेवटी मोटार स्कूल संचालकांची बायको परीक्षेसाठी आली आहे हे नीट कळल्यावर त्यांनी त्यांची अगदी खडतर परीक्षा घेतली आणि मग त्यात त्या पास झाल्यावरच त्यांना लायसन्स देण्यात आलं. एक महिला गाडी चालवू शकते यावर पटकन विश्वास न बसण्याचा हा काळ. आज अगदी ही गोष्ट हास्यास्पदच वाटेल, पण तेव्हा ती खरंच विशेषच होती, नाही का?
आणि माझ्या अंदाजाप्रमाणे त्यावेळेला हे ट्रकचं लायसन्स असणं ही भारतातली पहिली महिला असावी की जिच्याकडे ट्रकचं लायसन्स होतं.
अशाच काही वेगळ्या आणि त्या काळाच्या मानाने विशेष असणाऱ्या गोष्टी जाणून घेऊया बेटर टुगेदरच्या सावधान चालक शिकत आहे, अर्थात आपटे मोटार driving स्कूलची शतकपूर्ती या कार्यक्रमात. तर भेटूया सत्तावीस जून रोजी रात्री साडेआठ वाजता गुगल मीटवर.